महाराष्ट्रात नेहमीच अजित पवारांबद्दल काही घडलं, कुठे टीका झाली तर त्यांच्यासमोर ढाल बनून उभं राहणारे, आक्रमकपणे प्रत्येक प्रश्नाला उत्तर देणारे आमदार म्हणजे अमोल मिटकरी. अजित पवारांवर हल्ला झाला की मिटकरी पुढे येऊन अजित पवारांची पक्षाची बाजू भक्कमपणे मांडतात. राष्ट्रवादीतील ते असे एकमेव आमदार असतील ते काहीही झालं तरी अजित पवारांची बाजू मांडताना कमी पडत नाहीत. पण असं करताना अनेकदा त्यांनी पक्षालाही आणि स्वतःलाही अडचणीत आणले. मग प्रश्न असा उभा राहतो की अमोल मिटकरी नेहमीच अजित पवारांची एवढी बाजू का मांडतात? कसा आहे अमोल मिटकरी यांचा राजकीय प्रवास? चला बोलूयात. नमस्कार, मी संजना, cut to कट मध्ये आपलं स्वागत. सुरुवातीला अमोल मिटकरी आत्ता का चर्चेत आलेत ते सांगते. अजित पवार यांनी IPS Anjana Krishna यांना फोन केला होता, त्यावरून अनेक टीका झाल्या. अजित पवारांनी यानंतर स्पष्टीकरणही दिलं. या घटनेचा व्हिडिओ देखील चांगलाच व्हायरल झाला होता. पण आता त्यानंतर अमोल मिटकरी यांनी अजित पवारांची बाजू घ्यायची म्हणून एक विधान केलं आणि ते त्यांच्याच अंगलट आलं. मिटकरी यांनी अंजना कृष्णा यांची चौकशी करा, त्यांची केंद्रीय लोकसेवा आयोगातील नेमणुकीची चौकशी करा असं विधान केलं, मागणी केली आणि ट्विटही केलं होतं. आणि या संदर्भात त्यांनी पत्रही लिहिलं होतं. आणि मग काय, विरोधकांवरून आणि सगळीकडून त्यांच्यावर मोठ्या प्रमाणात टीका झाली. आणि मग या सगळ्यानंतर या वादावर मिटकरींनी दिलगिरी व्यक्त केली. कधीही आपलं ट्विट डिलीट न करणाऱ्या मिटकरींनी त्यांची पोस्ट देखील डिलीट केली, दिलगिरी व्यक्त केली. अशी दिलगिरी व्यक्त करणारी पोस्ट देखील शेअर केली. त्यात ते म्हणाले की हे माझं स्वतःचं मत आहे, त्यात पक्षाचा काही संबंध नाही आणि मी पक्षाच्या वरिष्ठ नेत्याच्या भूमिकेशी, नेतृत्वाशी सहमत आहे. मला पोलीस दल व प्रामाणिकपणे सेवा करणाऱ्या अधिकाऱ्यांबद्दल नेहमीच आदर आहे. सध्या या वादावर पडदा पडलाय, पण अमोल मिटकरी यांचा हा वाद पहिल्यांदा नाही आहे जो अजित पवारांची बाजू घेण्यामुळे उद्भवलाय. अनेक असे वाद आहेत, पण आधी आपण त्यांच्या राजकीय कारकिर्दीबद्दल बोलूयात आणि मग वादाबद्दल बोलूयात. खरं तर Akola जिल्ह्यातील अकोट तालुक्यातील कुटासा हे त्यांचं गाव. ते पेशाने व्याख्याते होते. मिटकरींना 2 भाऊ आणि 2 बहिणी. परिस्थिती तशी बेताची. शेतकऱ्याचं पोरगं, एक किराणा दुकान आणि थोडीशी शेतजमीन. त्यांचे वडील गावातील एका वरिष्ठ आणि श्रीमंत व्यक्तीकडे सालगडी म्हणून काम करायचं असं ते स्वतः सांगतात. गावागावात ते व्याख्यान करायचे. शिवव्याख्याते म्हणून अमोल मिटकरी यांचा लौकिकही त्यावेळी वाढत होता. अमोल मिटकरींची संभाजी ब्रिगेडमध्ये प्रवास करून त्यांच्या कार्याला सुरुवात केली होती. त्यांच्या व्याख्यानाचा ओघ वाढत होता. प्रचंड अभ्यास, प्रत्येक मुद्द्याचं खंडन करताना दिलेले संदर्भ या बळावर मिटकरी सहज मैदान मारून नेत असं विश्लेषक सांगतात. आणि हीच त्यांच्या व्याख्यानाची खास शैली होती. आणि मग त्यांच्या आयुष्यातील टर्निंग पॉइंट आला. अगदी 10 मिनिटाच्या संधीचं अमोल मिटकरींनी सोनं केलं असं म्हणलं तरी काही हरकत नाही. काय होतं त्यांच्या आयुष्यातील तो टर्निंग पॉइंट ज्यामुळे मिटकरी आमदारकीपर्यंत पोहोचले, आता त्यावर बोलूयात.
खरं तर सुरुवातीपासूनच मिटकरींना अजित पवारांसोबत काम करण्याची तीव्र इच्छा होती. त्यासाठी त्यांनी अनेक प्रयत्न केले, त्यांच्या पीएला फोन लावले, मेसेज केले आणि मग शेवटी जिद्दीनं त्यांनी मुंबई गाठली. तिथं त्यांचं कोणीही ओळखीचं नव्हतं, तरी देखील ते मुंबईला पोहोचले आणि त्यांनी चक्क मुंबईच्या स्थानकावर अंघोळ केली आणि थेट धनंजय मुंडे यांच्या बंगल्यावर जात अजित पवारांची भेट घेतली, त्यांच्याशी चर्चा केली आणि त्यांना एक पद मिळालं. मिटकरींना मात्र आपलं वक्तृत्व अजित पवारांसमोर सिद्ध करायचं होतं आणि ती संधी त्यांच्यासमोर चालून आली ती म्हणजे 2019च्या विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर. त्यावेळी राष्ट्रवादीनं शिवस्वराज्य यात्रा काढली आणि या यात्रेत मिटकरींनी सहभाग घेतला. ते सक्रिय झाले, महाराष्ट्रभर त्यांची हळूहळू ओळख होऊ लागली आणि वाशीमध्ये या सभेची एक सांगता होती आणि या सभेतच अमोल मिटकरी यांना भाषण करण्याची संधी मिळाली, फक्त 10 मिनिटं. पण त्या 10 मिनिटाच्या भाषणानं प्रचंड गर्दीला भुरळ पडली. अजित पवार यांनी स्वतः त्यांच्या वक्तृत्वाचं तोंड भरून कौतुक केलं आणि मग काय, यानंतर मिटकरी 2019च्या विधानसभा निवडणुकीत राष्ट्रवादीचे स्टार प्रचारक म्हणून झळकू लागले. राष्ट्रवादीनं चक्क त्यांच्यासाठी सभांना जाण्यासाठी हेलिकॉप्टरचीही सोय केली. थोड्या थोडक्या नाही तर तब्बल 65 विधानसभा मतदारसंघात त्यांनी सभा घेतल्या, त्यामध्ये भाग घेतला आणि प्रत्येक ठिकाणी आपली छाप सोडली आणि त्यानंतरच त्यांचा राजकीय प्रवास अधिकृतपणे सुरू झाला. हे सगळं त्यांनी केलं त्यांच्या वक्तृत्वाच्या जीवावर. नंतर अजितदादांनी एका सभेत गावकऱ्यांसमोर शब्द दिला, अमोल मिटकरींना आमदार करणारच. आणि मग काय, दादांचा शब्द म्हणजे शब्दच. 2020च्या विधान परिषदेच्या निवडणुकीत त्यांना उमेदवारी देण्यात आली. ही निवडणूक बिनविरोध झाली आणि शेतकऱ्याच्या घरातून आलेला एक मुलगा आपल्या भाषणाच्या, आपल्या वक्तृत्वाच्या जोरावर थेट विधान परिषदेपर्यंत पोहोचला. हा होता अमोल मिटकरी यांचा राजकीय प्रवास. मात्र 2020 ते 2025 फक्त 5 वर्षाच्या काळात अमोल मिटकरी आणि वाद हे समीकरण अनेकदा दिसलं. अजित पवारांवर किंवा राष्ट्रवादीवर पुन्हा टीका केली तर सर्वप्रथम मिटकरी पुढे येऊन परखडपणे बाजू मांडताना दिसतात, कारण अजित पवारांनी त्यांना संधी दिल्यामुळेच ते या ठिकाणी उभे आहेत असं त्यांचं ठाम मत आहे. तेव्हा राष्ट्रवादी दुभंगली नव्हती, जेव्हा एकत्र होती आणि ती विरोधी पक्षात होती त्या काळात देखील भाजप विरोधी आक्रमक भूमिका घेणाऱ्यांमध्येही मिटकरींचं नाव होतं. आता त्यांचे वादती प्रकरणं हे देखील आपण पाहूयात. पुण्यातील मुसळधार पावसावर भाष्य करताना राज ठाकरे म्हणाले होते, अजित पवार नसूनही पुण्यातील धरणं भरली, अशी उपहासात्मक टीका राज ठाकरेंनी केली आणि मग यावर थेट राज ठाकरेंना अमोल मिटकरींनी उत्तर दिलं होतं.
हे सुपारी बहादर टोल नाक्याचं आंदोलन सोडून त्यांच्या आयुष्यात कुठल्याही आंदोलनाला यश आलं नाही असं चक्क ते राज ठाकरेंना म्हणाले. राज ठाकरेच्या कार्यकर्त्यांनी संताप व्यक्त केला, आक्रमक भूमिका घेतली आणि थेट अमोल मिटकरी यांच्या गाडीवर हल्ला चढवला. त्यावेळी अजित पवारांची बाजू मांडल्याने हल्ला झालेला एकमेव आमदार अमोल मिटकरी होते असं म्हणलं तरी काय हरकत नाही. आता अमोल मिटकरींचा दुसरा मुद्दा किंवा दुसरा वाद होता तो म्हणजे सुरेश धस यांच्याशी. सुरेश धस हे नेहमीच आणि अजूनही धनंजय मुंडे यांच्यावर टीका करतात. या टीकेमुळेच जर महायुतीत दरी निर्माण झाली तर त्याला कारणीभूत सुरेश धस असतील असं विधान अमोल मिटकरी यांनी केलं होतं. आणि याशिवाय ते म्हणाले होते, अजित पवारांवर कोणी टीका केली तर आम्ही सहन करणार नाही. परिणामी धस आणि मिटकरी वाद हा अनेक दिवस माध्यमांमध्ये रंगल्याचं पाहायला मिळालं. आणि सध्या जो वाद पेटलाय तो म्हणजे IPS अधिकारी अंजना कृष्णा यांच्यावर केलेल्या वक्तव्यामुळे. मिटकरी यांनी केलेल्या अशा अनेक विधानामुळे प्रशासन व राजकीय वर्तुळात खळबळ उडाली आणि प्रकरणही गाजलं. अमोल मिटकरी यांची राजकीय प्रतिमा वेगळीच आहे. जेव्हा जेव्हा अजित पवारांवर टीका झाली तेव्हा तेव्हा मिटकरी नेहमीच पुढे येऊन अजित पवारांची बाजू उचलून धरताना दिसून आले. मिटकरी हे फक्त अजित पवारांचे कट्टर समर्थक नाही आहेत, तर खासदार सुनेत्रा पवार आणि अजित पवार यांचे जवळचेही मानले जातात. त्यामुळे पवार कुटुंबाच्या विश्वासातील युवा चेहरा अशी देखील त्यांची ओळख असल्याचं राजकीय जाणकार सांगतात. पण असंही सांगितलं जातं की अमोल मिटकरी आमदार असले तरी इतका जास्त प्रभाव ते स्वतःच्या मतदारसंघात पाडू शकले नाहीत. ते जरी पक्षात महत्त्वाचे असले किंवा महाराष्ट्रात जरी प्रसिद्ध झाले असले तरी म्हणावं किंवा चर्चा व्हावी असं ठोस काम त्यांनी मतदारसंघात केलं नसल्याची नाराजी देखील मतदार व्यक्त करतात. हे अमोल मिटकरी नेहमीच अजित पवारांची बाजू मांडताना दिसले आणि त्यातच आता ते त्यांच्या अंगलट आले. आता हे प्रकरण किती मोठ्या प्रमाणात पुन्हा चर्चेला येईल, किती टीका होईल हे येणारी वेळच सांगेल. दरम्यान या सगळ्यावर तुमचं मत काय आम्हाला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका.